नमस्कार, मी प्रसाद प्रकाश पंडित गुरुजी, आळंदी व अक्कलकोट. आज या ठिकाणी प्रज्ञापुरी अक्कलकोट येथे दिनांक 14 व 15 नोव्हेंबर 2024 रोजी, म्हणजे गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी 108 कुंडी श्री दत्तस्वामी यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर विशेष आज प्रज्ञापुरी रत्न पुरस्कार 2024 आमचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक मोहनराव दाते सर यांना पंचांगांना कमीत कमी 100 वर्षाची परंपरा आहे. आम्ही PDP trust कोणतेही निर्णय द्यायचा असेल तर त्यांच्या पंचांगाचा विशेष आधार घेत असतो. तर सरांच्या मार्गदर्शनात आणि सरांच्या उपस्थितीत, त्यांच्या शुभ हस्ते आज पुणे येथील उद्योगपती श्री प्रभाकर अनंतराव साळुंके साहेब, जे अध्यक्ष आहेत सुमित ग्रुप भारत, त्यांना आज आमच्याकडून पहिला पुरस्कार देण्यात आला. आणि उद्याचं जो दत्तस्वामी यागाचं 108 कुंडीचं जे हवन जे आहे ते दत्तस्वामी महामंत्र जे त्यात समाप्ती करून उद्या आम्ही या ठिकाणी पूर्णाहुती करून समस्त दत्तस्वामी भक्त उपासकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येतं की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होऊन या यज्ञाची सेवा आणि महाप्रसाद लाभ.
नमस्कार, आज अक्कलकोटमध्ये 108 दत्तस्वामी याग या निमित्ताने या कार्यालयामध्ये जे काही आयोजन केलं गेलेलं आहे, त्यामध्ये प्रभाकर साळुंखे यांना प्रज्ञापुरी रत्न यातर्फे आणि या सगळ्याचं आयोजन जे धर्मनिष्ठ आहेत आणि हिंदुत्वनिष्ठ काम करतायत असे आपले प्रसाद पंडित यांनी आयोजन केलेलं होतं. आणि खरोखर आजच्या काळामध्ये जी नेमकी हिंदुत्वाची गरज आहे ते ओळखून ते काम करतायत आणि एक धार्मिक अनुष्ठान पण करतायत. हा जो हिंदू आणि धर्म याचा जो संयोग त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. नमस्कार, मी पंचायत करते मोहनदास.
नमस्कार, मी विश्वविक्रमी कीर्तनकार बाजीराव महाराज बांगर. आज अक्कलकोटमध्ये श्री दत्तयाग या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यावरून खास येणं झालं आणि खऱ्या अर्थाने एक धर्मजागृतीचा कार्यक्रम या व्यासपीठावरून घडत आहे. आणि आज खऱ्या अर्थाने युवकांना मी एक संदेश देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून हिंदू राष्ट्राची उभारणी कशी करता येईल हे खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या जीवनचरित्रातून आपण आजच्या युवकांनी शिकलं पाहिजे आणि हिंदू राष्ट्राच्या उभारणीमध्ये प्रत्येकाने आपलं योगदान दिलं पाहिजे. जय शिवराय, रामकृष्ण.